नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अमरावती यांच्यामार्फत आरोग्य सेवक 50% या पदाकरिता नियुक्ती पदस्थापना देण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, सरळ सेवा नियुक्तीचे आदेश नॉन पेसा क्षेत्र पदभरती 2023 अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष या पदाकरिता या ठिकाणी नियुक्ती जी आहे ते देण्यात आलेली आहे. यामध्ये चेक करताना तुम्हाला उमेदवारांचे नाव, पत्ता तसेच निवडीचा प्रवर्ग आणि नेमणुकीचे ठिकाण तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर पहा, संदर्भीय शासन परिपत्रक व पत्रामधील तरतुदीनुसार व महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967मधील तरतुदीनुसार आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961चे नियम क्रमांक 95नुसार मला प्राप्त अधिकारान्वये मी संजिता महापत्र, ओके, सो भारतीय प्रशासकीय सेवा मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत यांच्याकडून जिल्हा परिषद अमरावती याद्वारे जिल्हा निवड समिती अमरावतीमार्फत निवड झालेल्या खालील उमेदवारांना जिल्हा सेवा वर्ग 3 आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी नॉन पेसा या पदावर उमेदवारांची नियुक्ती करण्यात येत असून मॅट्रिक्स जे काही पे मॅट्रिक्स स्केल आहे, वेतन श्रेणी आहे S8नुसार 25,500 ते 81,100 एवढी असणार आहे. या सुधारित वेतन श्रेणीमध्ये तसेच वेळोवेळी देय इतर भत्त्यानुसार कामावर रुजू होतील त्या तारखेपासून खालील नमूद केलेल्या अटींच्या आणि शर्तीच्या अधीन राहून या ठिकाणी उमेदवारांची नियुक्ती आणि नेमणूक करण्यात आलेली आहे. तर पहा, यामध्ये अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी फायनल जॉईनिंग, नेमणुकीचे ठिकाण, पदस्थापना सर्व काही देण्यात आलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आपण जर पाहिले उमेदवारांचे नाव तसेच निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे आणि नेमणुकीचं ठिकाण अर्थात उपकेंद्र असदपूर PHC Yesurna. ठीक आहे, सो उपकेंद्र या ठिकाणी निवड झालेली आहे, ते तुम्हाला चेक करायचं आहे कुठल्या उपकेंद्रावरती तुमची निवड आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जवळपास 12 उमेदवार आहेत अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% पुरुष या पदाकरिता त्यांची नियुक्ती जी आहे ते किंवा नेमणूक जी आहे ते करण्यात आलेली आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.